आपण स्टेज पशी या आणि सलीम चाचा, आता तरी गाड्या सोडारा.
आला पाऊस.
आला, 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 आला. पाऊस आला.
राजाचं आगमन झालं फायनल साठी. बघा.
येऊ द्या, तशाच वर येऊ द्या आता.
रिमझिम पाऊस.
सुटला.
सुटला.
फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली. आठ गाड्या, आठ गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. बकासूर.
कशी लढत आहे?
दोघात लढत, तेजा की बकासूर?
बकासूर.
लढत झाली.
कोण झाला 1 लाखाचा मानकरी?
बकासूर. दोघात लढत, कोण झाला 1 लाखाचा मानकरी?
काटाकीर लढत झाली.
शिंगवाले, वाजवा आता.
खरोखर या ठिकाणी या मैदानासाठी पावसानं या ठिकाणी साथ दिली. मध्यंतरी पाऊस आला, परंतु पुन्हा उघडला. सेमी झाले.